नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी प्रसाद नागरगोजे, तुम्ही पाहताय Prasad G Tech YouTube channel. Prasad G Tech YouTube channel मध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत. मित्रांनो, तुम्ही सर्वजण अगदी आतुरतेने वाट पाहत असलेल्या pm kisan सन्मान निधी योजनेच्या पुढील हप्त्याच्या संदर्भातली अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. मित्रांनो, राज्यातील जवळजवळ संपूर्ण शेतकरी नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या चौथ्या हप्त्याची आणि pm kisan सन्मान निधी योजनेच्या सतराव्या हप्त्याची अगदी आतुरतेने वाट पाहत आहेत. बहुतांश शेतकऱ्यांना पेरणीसाठी बी बियाण्यासाठी या pm kisan सन्मान निधी योजनेच्या दोन हजार रुपयाच्या हप्त्याची आणि नमो शेतकरी सन्मान निधी योजनेच्या दोन हजार रुपयाची मदत होते. मित्रांनो, त्यासाठीच शेतकऱ्यांना आतुरता लागलेली आहे आणि हे दोन्ही हप्ते नक्की कधी शेतकऱ्यांच्या खात्यावरती येतील याच्याबद्दलची माहिती घ्यायला शेतकरी एकदम उत्सुक आहेत. तर मित्रांनो, याच संधीचं सोनं करत यूट्यूबच्या माध्यमातून आणखी सोशल मीडियाच्या माध्यमातून बऱ्याच लोकांनी याचा फायदा घ्यायला सुरुवात केलेली आहे आणि शेतकऱ्यांना या तारखेला हप्ता मिळेल, त्या तारखेला हप्ता मिळेल, पेरणीसाठी शेतकऱ्यांना या पैशाची मदत दिली जाणार आहे, खरीपाच्या टायमाला हे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यावरती वितरित केले जाणार आहेत, अशा पद्धतीच्या अफवा पसरवायला सुरू झालेल्या आहेत. आणि मित्रांनो, याच अफवा नक्की खऱ्या आहेत की खोट्या आहेत, नक्की pm kisan सन्मान निधी योजनेचा हप्ता शेतकऱ्यांना कधीपर्यंत मिळू शकतो याच्याबद्दलची सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच समोर येणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल नोटिफिकेशन क्लिक करायला विसरू नका, म्हणजे आमच्या अशाच प्रत्येक शेतीविषयक नवनवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचत राहतील. तर चला मित्रांनो, नक्की pm kisan सन्मान निधी योजनेचा सतरावा हप्ता आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा चौथा हप्ता तुम्हाला कधी मिळणार आहे याच्याबद्दलची सविस्तर माहिती जाणून घ्यायला आपण सुरुवात करूया. तर मित्रांनो, सध्या दोन हजार चोवीस ची लोकसभा निवडणूक सुरू आहे. मित्रांनो, लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता सुद्धा लागू आहे. मित्रांनो, तुम्हाला तर माहितीच आहे, आचारसंहितेमध्ये शासनाचा कुठलाही लाभ शेतकऱ्यांपर्यंत पोहोचू शकत नाही आणि pm kisan सन्मान निधी योजनेचा आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा जो हप्ता वितरित केला जातो तो शेतकऱ्यांच्या थेट बँक खात्यावरती वितरित केला जातो, तो म्हणजे डीबीटीच्या माध्यमातून. आता डीबीटीच्या माध्यमातून जी रक्कम वितरित केली जाते ती रक्कम तर कधीच आचारसंहितेमध्ये शेतकऱ्याला वितरित होऊ शकत नाही. मित्रांनो, pm kisan सन्मान निधी योजनेचा हप्ता मे महिन्याच्या पहिल्या आठवड्यातच वितरित केला असता, मात्र चार जून पर्यंत आचारसंहिता लागू असणार आहे. त्यामुळे आचारसंहितेमध्ये कधीच हा हप्ता वितरित होऊ शकत नाही, कारण सरकार आचारसंहितेचा भंग करू शकत नाही. जेव्हा आचारसंहितेचा शेवट होईल तिथून पुढे नवीन सरकारची स्थापना होईल, नवीन सरकारचा शपथविधी होईल, जे कोणतं सरकार असेल त्या सरकारच्या माध्यमातून एक डेट फिक्स केली जाईल, एका कार्यक्रमाचं नियोजन केलं जाईल आणि त्या नियोजित कार्यक्रमाच्या माध्यमातून त्याच दिवशी या दोन्हीही हप्त्यांचं वितरण तुमच्या बँक खात्यावरती केलं जाईल. मित्रांनो, एक गोष्ट नक्कीच खरी आहे, pm kisan सन्मान निधी योजना आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजना या दोन्ही योजनांचे हप्ते इथून पुढे तुम्हाला कंटिन्यू एकत्र पाहायला मिळणार आहेत. तर मित्रांनो, बऱ्याच ठिकाणी अशा अफवा पसरवल्या जात आहेत, त्या अफवांवर विश्वास न ठेवता सरासरी जुलै महिन्याच्या पहिल्या आठवड्यात तुमच्या खात्यावरती या दोन्ही योजनांचे पैसे येऊ शकतात. याच्या अगोदर पैसे येणं तुम्हाला शक्य नाही. तर मित्रांनो, अशाच पद्धतीची छोटीशी महत्त्वाची अपडेट होती. जर तुम्हाला मी दिलेली माहिती आवडली असेल तर माझ्या या व्हिडिओला एक लाईक नक्की करा, तसेच तुमच्या जास्तीत जास्त मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.